नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या ज्या काळातल्या तुमच्या ज्या एक्झाम आहेत या एक्झाम मध्ये तुम्हाला सर्वांना यश मिळो ह्याच महत्वाच्या ज्या सूचना आहेत किंवा या महत्वाच्या ज्या काही शुभेच्छा आहेत ते तुम्हाला सर्वांना आहेत. The infinity academy सदा सर्वदा तुमच्या बरोबर आहे. आजचा आपला विषय आहे की पीएमसी ची जी काय आहे जिची ॲडव्हर्टाइजमेंट येऊन गेली होती आणि आता नव्याने मुलांना फॉर्म भरायला जी संधी जी आहे ती उपलब्ध झालेली आहे, त्याच्या अनुषंगाने फॉर्म कसा भरायचा याच्या अनुषंगाने असणारा आजचा व्हिडिओ आहे. कारण का खूप साऱ्या मुलांचे प्रश्न आहेत, सर आम्ही दोन हजार चोवीस ला फॉर्म भरला होता, त्यानंतर मध्यंतरी परत एकदा लिंक ओपन झाली होती आणि त्यानंतर आता परत फॉर्म भरायचा आहे. मग ऍक्च्युली फॉर्म कुणी भरायचा आहे कुणी भरायचा नाही याचा डिटेल आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. आजचा हा व्हिडिओ आहे तो तुम्ही काय करणार आहे शेवटपर्यंत पहा. बघा, लक्षात घ्या की जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी फॉर्म भरलेला आहे असे काही विद्यार्थी आहेत की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना आता नव्याने फॉर्म भरायचा नाही. लक्षात, कारण का फॉर्म भरायची पूर्वीची जी डेट होती ती किती होती रे, सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ही फॉर्म भरायची डेट होती पूर्वी, एक वर्षापूर्वी, एक ते दीड वर्षापूर्वी. त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे त्या लोकांना आता नव्याने फॉर्म भरायचा नाही. मग त्या लोकांचा बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की सर एनसीएलचं काय करायचं त्यावेळेसचा, कारण का दोन हजार चोवीस ला ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस ते आम्ही एनसीएल ते अपलोड केलं होतं, तर ते एनसीएल तुमचं व्हॅलिड असणार आहे, पण तरी सुद्धा तुम्ही नव्याने एनसीएल काढून घ्या, तरी सुद्धा तुम्ही नव्याने एनसीएल जे आहे ते तुमचं काढून घ्या. ते सुद्धा एनसीएल तुम्ही ज्यावेळेस ते अपलोड केलेलं आहे ते एनसीएल चालणार आहे, त्याच्यामध्ये ते व्हॅलिडच धरलं जाणार आहे. आता हे जे फॉर्म भरणार आहेत हे कोण रे, यापूर्वी ज्या लोकांनी फॉर्मच भरला नाही अशा मुलांनी आता फॉर्म भरायचे आहेत. पूर्वी फॉर्म भरलाय, नव्याने फॉर्म भरण्याची गरज नाही. मध्यंतरी आरक्षणाच्या बद्दल अपडेट देण्यासाठी एक लिंक ओपन झाली होती, त्यामध्ये पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय, त्याही विद्यार्थ्यांना आता नव्याने फॉर्म भरायचा नाही, त्याही विद्यार्थ्यांना नव्याने फॉर्म भरायचा नाही. ज्यांनी फॉर्मच भरलेला नाहीये अशा विद्यार्थ्यांनाच फॉर्म भरायचा आहे आणि ते फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे एक ऑक्टोबर पासून याची सुरुवात झालेली आहे, ते एकतीस ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहे. म्हणजे एकूण तीस दिवस आहेत तुमच्याकडे, तीस दिवस आहेत.
सर्वात महत्वाचं पण जे एक ऑक्टोबरला जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्याकडे आत्ताचं एनसीएल असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे आत्ता एनसीएल असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे ज्या डेटला तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या डेटचं तुमच्याकडे काय असलं पाहिजे रे, एनसीएल असणं मात्र आता गरजेचं आहे. त्यामुळे आता एनसीएल तुम्हाला मिळेल, कारण का एक एप्रिल पासून जर तुम्ही यापूर्वी काढला असेल एक एप्रिल नंतर तर ते एनसीएल व्हॅलिड असणार आहे. ज्या मुलांना आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे आणि ज्यांनी एनसीएल अजून काढलेलं नाहीये अशा लोकांनी एनसीएल जे आहे ते काढून घ्यायचं आहे. अशा लोकांनी एनसीएल काढून घ्यायचं आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, तुमच्या ज्या कमेंट असतील त्या कमेंट टाकत राहा, आपण त्याच्याबद्दल बोलणारच आहोत, शेवटी बोलूयात, पण मध्यंतरीच तुमचे सगळे प्रश्न जे आहेत त्याची उत्तरे मिळालेली असतील, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. काय सांगितलंय, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे एक ऑक्टोबर पासून ते एकतीस ऑक्टोबर ही त्याची लास्ट डेट असणार आहे. एकूण तीस दिवस मिळत आहे. ज्या मुलांनी एनसीएल काढलं नाहीये त्यांनी एनसीएल काढून घ्या आणि ते अपलोड करायचं आहे. एनसीएल तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे जर तुम्हाला कॅटेगरीचा आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल तर. सर्वात महत्वाचा म्हणजे काय, तर तुमच्याकडे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जे ऍप्लिकेशन असतं ते तुमच्याकडे ऍप्लिकेशन असलं पाहिजे. ते ऍप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला वेबसाईटवर पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिळणार आहे. त्या ऍप्लिकेशन फॉर्मची प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या प्रिंटच्या आधारे तुम्हाला हॉल तिकीटच्या बाबतीत तुम्हाला अडचण येणार नाही किंवा एक्झाम सेंटरसाठी तुम्हाला अडचण येणार नाही. शिवाय तुम्हाला डॉक्युमेंटच्या वेळेस सुद्धा अडचण येणार नाही. जर ती प्रिंट नसेल, तुम्ही फॉर्म भरलेली जर प्रिंट तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला अडचणींना सामना करावा लागू शकतो. त्यामुळे ज्या दिवशी फॉर्म भरताल त्याच दिवशी तुमच्याकडे ती प्रिंट असू द्या. ती ती जी प्रिंट आहे ती अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर तुम्हाला ती प्रिंट मिळणार नाही. पण आपल्याला एवढा वेळ थांबायचंच नाहीये. जर आपला फॉर्म ज्या दिवशी आपण सबमिट केलेला आहे त्याच दिवशी ती प्रिंट काढा, ती प्रिंट व्यवस्थित ठेवा. जोपर्यंत तुमचं जॉईनिंग होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती जी प्रिंट आहे ती व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. ती जी प्रिंट आहे ती व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. कळालं? म्हणजे महत्वाचे पॉईंट कळाले. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, शेवटची डेट आहे एकतीस ऑक्टोबर. आता जे नव्याने फॉर्म भरणार आहेत त्यांना काय करायचं आहे, तर न्यू रजिस्ट्रेशनवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या न्यू रजिस्ट्रेशनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही माहिती भरायची आहे. मग ती माहिती काय काय भरायची आहे, तर तुमचं स्वतःचं नाव भरायचं आहे, वडिलांचं नाव भरायचं आहे, तुमचं सरनेम जे आहे ते टाकायचं आहे. म्हणजे तुमचं स्वतःचं नाव असेल, फादर नेम असेल किंवा सरनेम असेल ते तुम्हाला टाकायचं आहे. पण ह्या तीनही गोष्टी टाकताना तुम्ही काय करा, तुमच्या जे एस एस सीचं मार्कशीट आहे त्या एस एस सीच्या मार्कशीटवर जे तुमचं नाव आहे किंवा जे तुमचं वडिलांचं नाव आहे किंवा जे तुमचं सरनेम आहे ते टाका. मी असं का म्हणतोय, कारण का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ह्या ऍप्लिकेशनच्या बरोबर महत्वाचं डॉक्युमेंट जे लागणार आहे ते म्हणजे काय लागणार आहे रे, तुमचं एस एस सीचं सर्टिफिकेट लागणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण एस एस सीचं सर्टिफिकेट आपल्याला डॉक्युमेंटसाठी आपल्याला लागणार आहे त्यावेळेस हे ऍप्लिकेशन वरलं नाव हे काय केलं जाईल रे, व्हॅलिड धरलं जाईल. त्यामुळे फॉर्म भरताना तुमचं जे एस एस सीच्या मार्कशीटवर जे नाव आहे ते नाव तुम्ही टाका. तुमचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल किंवा तुमचं सरनेम असेल तर ते तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर महत्वाचा पॉइंट काय आहे, त्यानंतर लक्षात घ्या, सर्वात महत्वाचा पॉइंट आहे तो तुमचा असणारा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर तुमच्याकडे चालू मोबाईल नंबर असला पाहिजे, तो आजही चालू असला पाहिजे, तो एक्झाम झाली तरी चालू असला पाहिजे आणि पुढे जॉईनिंग होतपर्यंत तो मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कारण का तुम्हाला बऱ्याच इन्फॉर्मेशन या मोबाईल नंबरवर येणार आहे. तुमचे एक्झाम बद्दलची माहिती, तुमच्या जॉईनिंग बद्दलची माहिती, तुमच्या एक्झाम सेंटर बद्दलची माहिती, तुमच्या हॉल तिकीट बद्दलची माहिती, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या मोबाईलच्या नंबरवर भेटणार आहेत. त्यामुळे जो आत्ता चालू मोबाईल आहे तोच टाका, नाहीतर बरंच कुठला तरी मोबाईल नंबर टाकायचा आणि नंतर काय करायचं, मग काही इन्फॉर्मेशन मिळाली नाही तर अडचणींना सामोरं जावं लागतं. मग एवढा आपण केलेला जो अभ्यास आहे तो पूर्ण वाया जातो. त्यामुळे फॉर्म भरणं, जेवढा आपण क्लास लावणं, त्याचा अभ्यास करणं, बुक सर्च करणं, याचबरोबर सर्वात महत्वाचं काय आहे तर ॲक्युरेट फॉर्म भरणं. बरोबर फॉर्म भरणं हे गरजेचं आहे. फॉर्म जरी चुकला तरी तुम्हाला सिलेक्शनला अडचण, सिलेक्शनला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे फॉर्म भरणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो व्यवस्थित. बघा, मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तो अल्टरनेट तो मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा ईमेल आयडी सुद्धा टाकायचा आहे, ईमेल आयडी टाकायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला अल्टरनेट मोबाईल नंबर सुद्धा द्यायचा आहे. मग तीन महत्वाच्या गोष्टी आहेत, तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर तो कन्फर्म करा, अल्टरनेट एक घरातला नंबर द्या जो रेग्युलर चालू असतो, त्यानंतर तुमचा जो ईमेल आयडी आहे तो सुद्धा महत्वाचा आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला मोबाईलवर इन्फॉर्मेशन मिळणार आहे त्याचप्रमाणे इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या ईमेल आयडी वर सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे व्हॅलिड असलेला तुमचा आयडी पासवर्ड पाठ असलेला व्यवस्थित ज्याच्यावर तुम्हाला रेग्युलर मेल येतात असा ईमेल आयडी तुम्ही काय रे तिथे सबमिट करा. असा ईमेल आयडी तुम्ही काय करा रे तिथे सबमिट करा. त्यानंतर कॅप्चामध्ये हा कोड टाका आणि सेव्ह टू नेक्स्ट करत पुढच्या स्लाइडवर आपल्याला जायचं आहे. प्रत्येक वेळेस लक्षात ठेवायचं आहे आपल्याला सेव्ह टू नेक्स्ट करायचं आहे. कळालं? लक्षात घ्या, सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट आपल्याला प्रत्येक वेळेस करायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा एक फोटो आणि साईन जे आहे ते अपलोड करायचे आहे. लक्षात घ्या, कॅन्डिडेटचा फोटो आणि साईन जे आहे ती तुम्हाला काय करायचे आहे तर या ठिकाणी असेल फोटो आणि या या ठिकाणी असेल सिग्नेचर, ती तुम्हाला काय करायची आहे तर ती तुम्हाला अपलोड करायची आहे. दोनच डॉक्युमेंट इथे अपलोड करायचे आहेत महत्वाचं, ते म्हणजे फोटो आणि सिग्नेचर ही तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर पुढे नेक्स्ट म्हणत जायचं आहे. पुढे नेक्स्ट म्हणल्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला बेसिक जे डिटेल्स आहेत ती काही भरायचे आहे. मग या बेसिक डिटेल मध्ये महत्वाचं काय आहे की तुमची कास्ट असेल, जात असेल, पोट जात असेल ते तुम्हाला भरायचे आहे. मग तुम्ही एस सी मध्ये आहात का, एस टी मध्ये आहात का, ओपन मध्ये आहात का, ती तुम्हाला कॅटेगरी बद्दलच्या तुमच्या माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या जात प्रवर्गातून अर्ज करत आहात, तुम्ही कॅटेगरी लिहिली, त्यानंतर तुम्ही कोणत्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज करणार आहात ते ते सुद्धा तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींच्या बद्दल माहिती आहे, दिव्यांग दिव्यांग असाल तर यस म्हणायचं आहे, नसेल तर तुम्ही नो म्हणायचं आहे. असाल तर यस, नसाल तर तुम्हाला नो म्हणायचं आहे. आता इथे काही इन्फॉर्मेशन भरायची आहे, लक्षात घ्या. काय म्हटलेलं आहे बघा, जर तुम्ही दिव्यांग असाल, तुम्ही यस जर म्हटलं तर तुम्हाला म्हणलंय आपणास परीक्षेदरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे. आता भरपाई वेळेची म्हणजे काय की तुम्हाला एक्स्ट्रा टाइम हवा आहे का, एक्स्ट्रा टाइम हवा हवा आहे का, म्हणजे रेग्युलर दोन तास असतो तर अशा अशा मुलांना टाइम काय रे वाढवून मिळत असतो, एक्झामचा टाइम आहे तो वाढवून मिळत असतो दिव्यांग व्यक्तींसाठी. पुढे काय म्हणलंय, आपण मेंदूचा पक्षाघात या आजाराने त्रस्त आहात का, जर आपण मेंदूचा पक्षाघात या आजाराने त्रस्त आहात का, असताल तर यस, नसताल तर नो म्हणायचं आहे. आणि जर असताल तर आपणास परीक्षा दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, म्हणजे आपल्याला अजून एक्स्ट्रा वेळ हवा आहे का, आपल्याला एक्झाम मध्ये अजून एक्स्ट्रा वेळ हवा आहे का, तर यस किंवा नो म्हणायचं आहे. आपण लेखनासाठी वापरत असलेला हात दुखावलेला किंवा बाधित आहे का, असला तर यस म्हणायचंय, नसला तर नो म्हणायचंय. आणि जर बाधित असेल तर भरपाई वेळेची तुम्हाला आवश्यकता आहे का, याचा अर्थ काय, तुम्हाला अजून एक्स्ट्रा टाइम हवा आहे का, परीक्षेसाठी अजून एक्स्ट्रा टाइम जो आहे तो तुम्हाला हवा आहे का, त्या त्याबद्दलची माहिती द्यायची आहे. आपणास लेखनिकाच्या मदतीची आवश्यकता आहे का, असल्यास यस म्हणायचंय, नसल्यास नो म्हणायचंय. त्यानंतर आपण सद्यस्थितीत पुणे महानगरपालिकेचे नियमित कर्मचारी आहात का, असताल तर यस म्हणायचंय, नसताल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे महत्वाचं व्हॅलिड नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लक्षात घ्या. तर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट ज्यांना ज्यांना कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे त्या त्या लोकांकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. एकूण चार प्रवर्गाला नॉन क्रिमिनल नाहीये, एस सी असतील, एस टी असेल, ओपन कॅटेगरी असेल आणि ईडब्ल्यू एस असेल यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही. अदर बाकीचे जे आहेत या सगळ्यांना नॉन क्रिमिनलची गरज आहे. लक्षात घ्या, नॉन क्रिमिनल लागणार आहेत. किंवा ओपन ओपन महिला जरी असतील आणि त्या महिलांचं रिझर्वेशन घेणार असतील त्यांना सुद्धा नॉन क्रिमिनलची गरज नाही आहे. बाकीच्या बाकीच्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे. आता जे नव्याने फॉर्म भरणार आहेत त्यांना आता पंचवीसच्या अनुषंगाने एक एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर असणार व्हॅलिड नॉन क्रिमिनल लागणार आहे. व्हॅलिड नॉन क्रिमिनल त्या लोकांना आता लागणार आहे. पण सर याच्या आधी ज्यांनी याच्या आधी भरलाय फॉर्म त्यांचं काय, त्यांनी निश्चिंत राहा, तुमचा फॉर्म हा ऍक्सेप्ट केला जाणार आहे, तुमचा फॉर्म हा ऍक्सेप्ट केला जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनलचा नंबर टाकायचा आहे, लक्षात घ्या.
सर्टिफिकेट जे आहे त्याचा नंबर तुम्हाला डेट आणि नंबर इथे टाकायचा आहे, डेट आणि नंबर टाकायचा आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट बद्दल माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्ही जर एसईबीसी वर्गात असाल तर त्याच्याबद्दलची माहिती भरायची आहे. त्यानंतर जर तुम्ही ईडब्ल्यू एस चं सर्टिफिकेट असेल तर त्याच्याबद्दल माहिती भरायची आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल तर त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती भरायची आहे, कास्ट व्हॅलिडिटी बद्दलची माहिती भरायची आहे. अर्जदार माजी सैनिक आहे का, माजी सैनिक असताल तर त्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. त्याचबरोबर अर्जदार शासन सेवेतील कर्मचारी आहे का, असल्यास यस नसल्यास नो म्हणायचं आहे. अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहे का, बघा I am P point बघा, ज्या ज्या महिला आहेत ज्या ज्या महिला आहेत तर त्यांच्यासाठी महत्वाचा पॉइंट आहे, अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहेत का, लक्षात, तर यस म्हणायचं आहे महिलांसाठी. तुम्हाला ओपन ओपनच्या ज्या महिला आहेत किंवा ज्या महिला आहेत त्यांना आता नॉन क्रिमिनलची गरज नाही आहे, पण तुम्ही कॅटेगरी मधून फॉर्म भरताय तर तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज आहे. ओपन लेडीजसाठी नॉन क्रिमिनलची गरज नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहेत का, तर येस म्हणायचं आहे, नॉन क्रिमिनल नसलं तरी चालणार आहे. तुम्ही खेळाडू असाल तर त्याबद्दलची इन्फॉर्मेशन भरा, तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर त्याबद्दलची इन्फॉर्मेशन भरा, तुम्ही भूकंपग्रस्त असाल तर त्याबद्दलची इन्फॉर्मेशन भरा, तुम्ही अनाथ असाल तर त्याबद्दलची इन्फॉर्मेशन भरा. आणि त्यानंतर महत्वाचा पॉइंट काय आहे, तुम्ही महारा अर्जदार महाराष्ट्राचा आदिवासी आदिवा आदिवासी आहे का, त्याबद्दलची डोमासाईल महत्वाचा व्हेरी I am P point तुमच्याकडे काय असलं पाहिजे, डोमासाईल असलं पाहिजे, तुमच्याकडे डोमासाईल असलं पाहिजे, तुमच्याकडे सर्वांकडे डोमासाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे. जर नसेल तर डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्या, तीस दिवसाचा वेळ आहे, तुमच्या सर्वांकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं क्रमप्राप्त आहे. डोमासाईल सर्टिफिकेट असणं हे काय आहे, क्रमप्राप्त आहे. आपण स्वतंत्र सैनिकाचे पाल्य आहात का, असताल तर यस म्हणा, नसताल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर अंशकालीन कर्मचारी आहात का, असताल तर यस, नसताल तर नो. धार्मिक अल्पसंख्याक आहात का, असताल तर यस, नसताल तर नो म्हणायचं आहे. आपण आत्मा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पत्नी किंवा पाल्य आहात का, असताल तर यस, नसताल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा धर्म टाकायचा आहे, राष्ट्रीयत्व टाकायचं आहे आणि सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे काय रे, तुम्हाला एक्झाम सेंटर निवडायचं आहे. एक्झाम सेंटर निवडायला अजिबात विसरू नका. तुम्हाला सर्वात महत्वाचा पॉइंट काय रे, की तुम्हाला एक्झामचं सेंटर निवडायचं आहे, एक्झाम सेंटर जे आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर तुमची वैयक्तिक माहिती जी आहे ती तुम्हाला टाकायची आहे. वैयक्तिक जी माहिती आहे, सर मी दोन हजार चोवीस मध्ये फॉर्म भरला होता तेव्हा माझा प्रकल्पग्रस्त नव्हतं निघत, आता निघाला आहे तर नवीन फॉर्म भरता येईल का, जुना फॉर्म अपडेट करता येईल का, सांगा सर प्लीज. तुम्ही चेक करा, जुना फॉर्म मध्ये काही अपडेट करता येत असेल तर लॉग इन करून बघा, नसेल तर तो फॉर्म रद्द करून तुम्हाला नव्याने भरता येईल, तुम्ही नव्याने भरू शकता, असं काही नाही, तुम्हाला जुना कॅन्सल करून तुम्ही नव्याने भरा. त्यानंतर लक्षात घ्या की तुमचा डेट टाकायची आहे. त्यानंतर तुमचं लिंग जे आहे ते टाकायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. त्यानंतर तुम्हाला जुळे भावंड असतील तर यस, नसतील तर नो, असतील तर त्यांची नावं टाकायची आहेत. त्यानंतर महत्वाचं काय आहे, तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड आहेत ते टाकायचं आहे. जर तुम्ही मॅरिड असाल जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते नेटवर डाउनलोड केलं तर कळतं, मिळतं. त्याच्या इन्फॉर्मेशन फक्त आपल्या पेनाने लिहिली की ते आपल्याला सबमिट करता येतं. जर तुम्ही विवाहित असाल तरच तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र लागणार आहे. जर तुम्ही विवाहित नसाल तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र अजिबात लागणार नाही आहे. त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे. जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत, वडिलांचं नाव, आईचं नाव आणि तुमच्या जोडीदाराचं नाव तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला ऍड्रेस तुमचा टाकायचा आहे. ऍड्रेस जे आहे ते तुम्हाला तुमचा ऍड्रेस टाकायचा आहे. आणि मग पॉईंट येतो तो म्हणजे फीज, जी खरं तर खूपच जास्त आहे. जी फीज आहे, आता मी ओपन कॅटेगरी टाकलो होतं म्हणून एक हजार आलेले आहे. अदर कॅटेगरीसाठी ही जी फीज असणार आहे ती काय किती असणार आहे, नऊशे रुपये फीज असणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या, सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे, सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. त्यानंतर महत्वाची जी इन्फॉर्मेशन भरायचं आहे ते म्हणजे तुमचं क्वालिफिकेशन जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. मग ज्याच्यामध्ये डिप्लोमा असेल, ज्याच्यामध्ये डिग्री असेल, त्यानंतर ज्याच्यामध्ये मास्टर असेल किंवा अदर असेल, या चारही इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भरायच्या आहेत. त्यानंतर एकदा फीज पेड केल्यानंतर तुम्हाला या ज्या इन्फॉर्मेशन आहेत त्या इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायच्या आहेत. पुढे गेल्यानंतर आपण लक्षात घ्या, तुम्हाला कोणत्या कोणत्या अवगत असलेल्या भाषा, मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा अजून अदर एखादी भाषा असेल तर तुम्हाला ते त्या लँग्वेज बद्दल टाकायचं आहे. म्हणजे तुम्हाला रीड करता येतं का, तुम्हाला राईट करता येतं का, तुम्हाला स्पीक करता येतं का, त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे, सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा तुमचा जो फॉर्म जो आहे तो तुम्ही पूर्ण फॉर्म भरलेला आहे तो तुम्हाला इथे दिसणार आहे. फॉर्म पूर्ण दिसल्यानंतर आपण आपला फॉर्म बरोबर भरलाय का हे चेक करायचं. आपलं नाव बरोबर आहे का, आपल्या वडिलांचं नाव बरोबर आहे का, आपलं सरनेम बरोबर आहे का, आपण कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलाय तो बरोबर आहे का, आपला नॉन क्रिमिनलचा नंबर बरोबर आहे का. लक्षात ज्या ज्या गोष्टी आहेत त्या मी बरोबर भरलेत का, माझी बर्थ डेट बरोबर आहे का. लक्षात घ्या, तुम्हाला आता ह्या गोष्टी असं वाटतंय आम्ही एवढे लहान आहोत का, आम्हाला एवढं समजतं, आमची डिग्री झालेली आहे, पण खूप साऱ्या मुलांकडून चुका होतात आणि शेवटी पश्चातापाची वेळ येते. खूप सारे मुलं येऊन जातात. आम्ही हा व्हिडिओ घेण्यामागचं कारण तेच आहे की तुम्ही एवढा अभ्यास करता, तुम्ही एवढे चांगले मार्क्स पाडता आणि एक छोट्याशा चुकीमुळे तुम्ही किंवा तुमच्या मित्रांकडून असेल, सायबर कॅफेवाल्याकडून असेल, एक छोटीशी चूक झाल्यामुळे तुम्हाला तुम्हाला एवढं चांगल्या सगळ्या गोष्टी करून अभ्यास करून सुद्धा तुम्हाला त्यासाठी काय करावं लागतं, तुमचं नुकसान होतं आणि एकदा झालेलं नुकसान परत भरून येणार नाही. त्यामुळे खरंच तुम्ही जेवढा चिकाटीने अभ्यास करता तेवढाच तत्परतेने तुमचा फॉर्म सुद्धा भरून घ्या, तेवढाच तत्परतेने तुमचा फॉर्म भरून घ्या. हे सगळं चेक करा, तुम्ही जे भरलंय का व्यवस्थित, तुमचाच फोटो आहे का, तुमची सिग्नेचर आहे का. सायबर कॅफेने भरलं की दुसऱ्याचाच फोटो जातो, तिसऱ्याची सिग्नेचर जाते आणि शेवटी तुम्हाला एक्झाम सेंटरला गेल्यावर प्रॉब्लेम येतो, डॉक्युमेंटला गेल्यावर प्रॉब्लेम येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित चेक करा की त्या तुम्ही बरोबर मांडलेल्या आहात का. त्यानंतर तुम्हाला पुढे गेल्यानंतर तुमची सगळी माहिती जी आहे ती तुम्हाला इथे दिसेल. तुम्ही ज्या ज्या गोष्टी तुम्ही टाकलेल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला गोष्टी पाहायला मिळणार आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्या सगळ्या गोष्टी ओके असतील तर तुम्हाला इथं डिक्लेरेशन करायचं आहे, I agree करायचं आहे आणि काय करायचं आहे रे, तर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन काय करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे फॉर्म एकदा परत एकदा पूर्ण फॉर्म तुम्ही भरून घ्या, परत एकदा जो फॉर्म आहे तो पूर्ण काय रे तुम्ही भरून घ्या. आता तुमच्या काही कमेंट काय आहेत, डिग्री सर्टिफिकेट नंबर नसेल तर काय करावे सर? तो तुम्हाला जर आता तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट नसेल तर तो नंबर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात सुद्धा मिळेल, तो नंबर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात सुद्धा मिळेल. हा, S C category, S T category, open category आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरी यांना नॉन क्रिमिनल लागणार नाही. एस सी असेल, एस टी असेल, ओपन असेल, ईडब्ल्यू एस असेल यांना नॉन क्रिमिनल नसतं, बाकीच्या सगळ्यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. पण ओपन महिला आहे आणि त्यांना जर फॉर्म भरायचा आहे महिला आरक्षणाचा तर तुम्हाला सुद्धा नॉन क्रिमिनल लागणार नाही. बाकीच्या महिलांना, बाकीच्या कॅटेगरीच्या ज्या महिला आहेत त्यांना ओपन मध्ये फॉर्म भरताना नॉन क्रिमिनलची गरज नाही, पण तुमच्या कॅटेगरीमधून सुद्धा तुम्हाला जागा पाहिजे आणि ओपनची सुद्धा जागा पाहिजे तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे, तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. चला, एस सी एस टी साठी नसतंच नॉन क्रिमिनलच्या भूमी अभिलेखच्या ह्याच्यामध्ये तो म्हणतो आहे, पण एस सी एस टी ला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही आहे, नाही आहे. लक्षात, तिथे तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट नाही आहे. ठीक आहे, मग तुम्हाला कळालं असेल की तुमचं कम्प्लीट रजिस्ट्रेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर फीज जी आहे ती फीज तुम्हाला पेड करायची आहे. हा कॅप्चा कोड जो आहे तो टाकायचा आहे आणि सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट जे बटन आहे त्या सबमिट बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी फीज आहे तो फीज तुम्ही कार्डच्या आधारे ऑनलाईन पद्धतीने तुम्ही फीज भरू शकता.
बघा, दसऱ्यानिमित्त पीएमसी बॅचवर आपण पन्नास टक्के ऑफ ठेवलेला आहे. पीएमसी जेईची जी बॅच आहे, ऑनलाईन ऑफलाईन हायब्रिड बॅच आहे, ही बॅच फक्त तुम्हाला आपण सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देत आहोत. दसऱ्याच्या निमित्त तुम्हाला पन्नास टक्के या बॅचवर आपण ऑफ ठेवलेलं आहे. पन्नास टक्के आपण काय केलेलं आहे, ऑफ याच्यावर ठेवलेलं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर भूमी अभिलेखचा जे ऍड आलेले आहे त्याच्या अनुषंगाने लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. बॅच सुरू होतीये तीन ऑक्टोबर पासून बॅच सुरू होतीये आणि याची फीज फक्त आपण काय केलेलं आहे, तीन हजार होती ती फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढीच आपण याची फीस ठेवलेली आहे. या दोन्हींच्या सुद्धा ऍडमिशन चालू झालेलं आहेत. जर तुम्हाला पीएमसी जेई ला ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला भूमी अभिलेख यासाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर nine one five six two three two three one five या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर पर्सनल गायडन्स पाहिजे असेल श्याम सरांबरोबर पुणे शहरामध्ये तर चार ते पाच या वेळेत तुम्ही भेटू शकता. चार ते पाच या वेळेमध्ये भेटू शकता. आमचा पत्ता आहे fourth floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ, पुणे. नारायणपेठ मध्ये आपलं ऑफिस आहे, नारायण चेंबर मध्ये, नारायणपेठ पोलीस चौकीच्या शेजारीच आहे. आणि ऑफिसला व्हिजिट करताना काही अडचण जर तुम्हाला आली तर तुम्ही nine one five six two three two three one five या नंबरला कॉल करू शकता. तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, काही माहिती असेल तर चार ते पाच या वेळेत तुम्ही पर्सनली श्याम सरांना काय करू शकता, त्यांची भेट तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, हा आपला नवीन ऍड्रेस आहे. जर तुम्हाला आपल्या ऑफिसला व्हिजिट जर द्यायचा असेल तर fourth floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी, नारायणपेठ, पुणे हा आपला काय आहे तर ऍड्रेस आहे ऑफिसचा. नक्की तुमच्या जर काही अडचणी असतील तर नक्की ऑफिसला व्हिजिट करा, किंवा जर तुम्ही पुणे शहरामध्ये नसताल, आजूबाजूच्या शहरामध्ये असताल तर कॉलद्वारे सुद्धा तुमच्या अडचणी ह्या शंभर टक्के सोडवल्या जातील. ठीक आहे, थांबूयात आपण. खूप खूप धन्यवाद.